आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
कवठेमहांकाळ एसटी डेपो मॅनेजर अमर निकम यांच्यावर विनयभंग आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ एसटी डेपो मॅनेजरवर गुन्हा दाखल झाल्याने खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ एसटी डेपोतील डेपो मॅनेजर अमर राजेंद्र निकम यांनी जातीवाचक बोलून तसेच त्यांच्यासोबत आलेल्या महिलांना गैरवर्तन करून त्यांना शिवीगाळ करून स्त्रीच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याप्रकरणी मॅनेजर अमर निकम यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद राजेंद्र मधुकर देवकुळे यांनी पोलीस ठाण्यात दिलेली आहे. राजेंद्र देवकुळे हे दिनांक 3 रोजी दुपारी 1 वाजता आणि त्यांच्यासोबत असणारे व्यक्ती रजा मागण्यासाठी गेले होते. यावेळी डेपो मॅनेजर अमर निकम यांना राजेंद्र देवकुळे यांनी आत येऊ का असे विचारले असता राजेंद्र देवकुळे यांना आत बोलावून तुमच्या जातीचे लई कौतुक झाले असून तुमची लायकी नाही असे बोलून जातीवाचक बोलून तुला रजा देणार नाही म्हणून हाकलून दिले. तसेच दिनांक 13 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास तानाजी यमगर यांना निलंबित केल्याचा जाब विचारण्यासाठी राजेंद्र देवकुळे गेले असता यावेळी पीडित महिला यांचा हात धरून महिलांच्या सोबत गैरवर्तन केले. यावेळी महिला हात लावू नका असे सांगितले असता मॅनेजर अमर निकम अंगावर धावून येऊन पीडित महिला यांना जोरात ढकलले व शिवीगाळ केली व स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे गैरकृत्य केले व जातीवाचक बोलून गैरवर्तन केले. म्हणून कवठेमहांकाळ एसटी डेपोचे मॅनेजर अमर राजेंद्र निकम, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.